तर आपल्यासोबत ठाकरे गटाचे खासदार Arvind Sawant हे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार सावंतजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, येतोय.
जी जी जी. नुकतंच विरारमध्ये Vinod Tawde हे पैसे वाटप करत असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीकडून करण्यात आलेला आहे. आपली प्रतिक्रिया?
आरोप कोणाकडून करण्यात आलाय किंवा प्रत्यक्षात तिथं जर घडत असेल तर घडतंय म्हणजे भारतीय जनता पार्टी त्यासाठी जन्माला आलेली आहे.
जी
भ्रष्टाचार करणं, दुराचार करणं, दुर्व्यवहार करणं, व्यभिचार करणं, हे सगळ्या उपाधी त्या भारतीय जनता पार्टीला लागू लागतात बरं का.
जी.
फार दांभिक लोक आहेत, सातत्यानं खोटं बोलणारे. आणि हा जो बाजार त्यांनी देशाचा मांडलाय ना, देशाचा विधानसभेची निवडणूक हे निमित्त आहे आपल्या समोर. अखंड देशात खरे सरकार कसं आहे, सरकार पण खोके सरकार आहे ना, कशात चालत आहे, पैशात झालं ना, जगभराला माहिती आहे, देशाला नाही जगात माहिती आहे.
जी.
मग हे जे दुर्व्यवहार करणारी माणसं आहेत यांनी म्हणूनच संविधानावरचा हल्ला जेव्हा म्हणतो तेव्हा त्या संविधानाची धज्जी उडवण्याचं काम आणि बिनदिक्कतपणे करतात, कारण त्यांना माहिती आहे पोलीस आमचे गुलाम आहेत, इलेक्शन कमिशन आमचं गुलाम आहे, न्यायिक व्यवस्था आमची गुलाम आहे, सीबीआय आमची गुलाम आहे, इन्कम टॅक्स आमची गुलाम आहे, सगळ्या गुलामांच्या फौजा उभा केल्या तो
जी जी. मात्र जी
कोण कारवाई करणार? इलेक्शन पहिला प्रश्न तुम्ही बातमी देताना तुम्ही इलेक्शन कमिशनच्या कुठल्या तरी अधिकाऱ्याला पहिला प्रश्न विचारा की तुम्ही याच्यावर काय कारवाई करणार आहेत. पोलिसांना विचारा तुम्ही याच्यावर काय कारवाई करणार आहेत. आम्हा राजकारण्यांना विचारण्यापेक्षा पोलिसांना विचारा ना, हे दिसतंय ना ढळढळीत म्हणावं, आता तुम्ही काय कारवाई करणार आहेत.
जी.
त्या इलेक्शन कमिशनचं प्रचंड अधिकार आहेत ना, एवढ्या हजारो तक्रारी झालेल्या आहेत, सगळ्या फेक न्यूज वाटेल त्या पसरवत आहेत सोशल मीडियावर, मग त्याच्यावर काय कारवाई केली विचारा.
जी जी जी.
शंडासारखा गप्प राहील बघा इलेक्शन कमिशनर.
अगदीच. मात्र सावंतजी, आता उद्याच मतदान आहे आणि आज हा असा प्रकार घडलेला आहे. आपल्याला वाटतंय महायुतीला याचा काही फटका बसेल?
याला जोरदारपणे त्याच्या विरुद्ध प्रतिक्रिया दिली पाहिजे जनतेनं.
जी.
न्यायालय राहिलं नाही आता, म्हणून टिळकांच्या भाषेतलंच आहे ना ते, जनतेच्या न्यायालयाची निवडणूक. आता पहा तुम्ही विकले जाणार आहात का? आणि ते बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं वाक्य आहे, एक वेळ संघर्ष केला नाही तरी चालेल पण विकले जाऊ नका. म्हणजे संविधानाला धोका आहे की नाही? तुम्ही काही सांगा हो बाबासाहेब, तुम्ही भारतरत्न असाल, पण आम्ही काय, आम्ही विकतच घेऊ. हा जो गुर्मी आहे ना, तर आमची कोण वाकडं करणार?
जी.
ते वाकडं करण्याचं काम जनतेने केलं पाहिजे.
जी.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद सावंतजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.